आपण पाहत आहात KS news Marathi. जाडरबोबलाद येथे चोरट्यांचा धुमाकूळ, एकाची 78 हजाराची चोरी, गावात भीतीचे वातावरण. जत तालुक्यातील जाडरबोबलाद गावात चोरट्याने मास्क घालून रात्रीच्या वेळी धुमाकूळ घातल्याची घटना समोर आली आहे. गावात तोंडाला मास्क लावून फिरणारे चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार चोरट्यांनी रात्रीच्या वेळी काही बंद घरे आणि दुकाने लक्ष्य केली. काही घरांमध्ये प्रवेश करून चोरीचा प्रयत्न केला तर काही ठिकाणी किरकोळ वस्तू आणि रोख रक्कम चोरीस गेल्याचे समजते. या घटनेत तब्बल 78,000 रुपये चोरीस गेले असून संबंधित व्यक्तीने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. याशिवाय काही किरकोळ दुकानेही फोडण्यात आली असून त्यातून थोड्याफार रकमा चोरीस गेल्या. मात्र रक्कम कमी असल्याने काही नागरिकांनी तक्रार दाखल केली नाही. तरीसुद्धा या घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. सध्या पोलीस विभागाने CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून लवकरच आरोपींचा छडा लावून कारवाई केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. गावकऱ्यांनी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. तसेच रात्री सुरक्षेच्या दृष्टीने खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.